नमस्कार मित्रांनो, बरेच विद्यार्थी खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आता विचारत आहेत. बोर्डाची परीक्षा आलेली आहे जवळ आणि जवळपास एक मार्चला बोर्डाची परीक्षा सुरू होईल अशा प्रकारचं वेळापत्रक सुद्धा आपल्याला मिळालं. त्यानंतर मागे एका विद्यार्थ्यानं प्रश्न विचारला होता की सर, कोरोनाच्या संख्या वाढत चाललेली आहे, कोरोनाचे पेशंट वाढत चालले आहेत भारतात आणि जगामध्ये, तर त्यांचा इम्पॅक्ट आपल्या परीक्षेवरती होऊ शकतं का? हे जे कोरोनाचे पेशंट वाढत चाललेले आहे त्यामुळे दहावीची परीक्षा बारावीची परीक्षा रद्द होऊ शकतो शकते का, अशा प्रकारचा एक प्रश्न आला होता. तर मित्रांनो, त्याचं उत्तर नाही आहे. कशा म्हणजे कोरोनाच्या कारणा का कारणामुळे तरी इयत्ता दहावीची बारावीची बोर्डाची परीक्षा सध्या तरी रद्द होईल असं वाटत नाहीये. त्यानंतर आणखी एका विद्यार्थ्याने एक प्रश्न विचारला की सर, आता इलेक्शन येऊ घातलेलं आहे, दोन हजार चोवीसचं इलेक्शन जे आहे ते असणार आहे आणि त्या दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमुळं लोकसभेच्या निवडणुकीमुळे इयत्ता दहावी बारावीच्या बोर्डाच्या परीक्षेवरती काही परिणाम होऊ शकतात काय, दहावी बारावीची परीक्षा रद्द होण्याची शक्यता आहे काय? तर या प्रश्नाचं उत्तर मी आता तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देईल. परंतु त्याचं उत्तर ऐकण्याच्या अगोदर मित्रांनो, नवीन मित्रांनो तुम्ही जर नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इलेक्शन जरी असलं तरी त्या इलेक्शनचं नियोजन तिथं त्यांच्या पद्धतीने चालू राहील. ते एक दिवसाचं इलेक्शन असेल पण अगोदर प्रोसेस प्रोसिजर असेल, आचारसंहिता असेल, या सगळ्या गोष्टी असतील, पण या सगळ्या गोष्टींचा जो काही परिणाम आहे तो आपल्या बोर्डाच्या परीक्षेवरती अजिबात होणार नाहीये. त्यामुळे आपण आपल्या बोर्डाच्या ज्या काही परीक्षा आहेत त्याचा अभ्यास जो आहे तो चांगला करायचा आहे. दहावीला असाल बारावीला असाल, आपण आपला अभ्यास जो आहे तो थांबवायचा नाहीये, अभ्यासाला लागायचं आहे, कारण आपल्याकडे आता वेळ राहिलेला आहे कमी आणि याच कमी वेळामध्ये आपल्याला मिळवायची आहे यशाची हमी. त्यामुळं चांगला अभ्यास करा, नियोजन करा, वेळापत्रक बनवा आणि त्या वेळापत्रकाप्रमाणे वागा. कुठल्याही प्रकारच्या अफवा भूलताफांवरती अजिबात लक्ष देऊ नका. काही जर डाऊट असेल, काही प्रश्न पडले तुमच्या मनामध्ये, जर कुठल्याही प्रकारची एखादी न्यूज आली तर अगोदर शाळेतल्या शिक्षकांना विचारा किंवा मला एखाद्या माझ्या यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओ वरती कमेंट करा, परंतु शाळेतल्या शिक्षकांना विचारा, डायरेक्ट ते तुम्हाला थेट उत्तरं देतील. त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या अफवांवरती लक्ष ठेवायचं नाहीये. कुठलीही बोर्डाच्या परीक्षेच्या संदर्भातली एखादी बातमी तुमच्या कानावर पडली तर अगो आणि जर काही संभ्रम असेल तर शाळेतल्या शिक्षकांना भेटूनच तुम्ही ते सगळे जे काही मुद्दे ते क्लिअर करा. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडलीच असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूचं बेलचं बटन दाबायला विसरू नका. बाय मित्रांनो, धन्यवाद.